शिवशानाथ मित्रांनो, मी कडप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज आपण एकादशी संबंधी महत्त्वाच्या माहिती पाहूया. यात अकरा नियम ठळक असे मी आपणासाठी दिलेले आहे, ते आपल्याला लक्षात ठेवायचे. मित्रांनो, आज शनिवार दिनांक चार मे दोन हजार चोवीस रोजी वरुथिनी एकादशी आहे. तेव्हा एकादशीचे अकरा ठळक नियम पक्के लक्षात ठेवा मित्रांनो. यात पहिला नियम असा आहे, अशौच आले असता केवळ उपवास व मंत्र जप करा. दुसरा नियम असा आहे, आजच्या सूर्योदयापासून ते उद्याच्या सूर्योदयापर्यंत उपवास करा. फराळाच्या नैवेद्यात तुळशीपत्र ठेवा. आपण फळे व फळांचा रस व दूध वा दुधाचे पदार्थ खाऊ शकतो. तिसरा नियम मित्रांनो, मात्र फराळात तिखट मीठ, कामविषय सेवन, दुपारी झोपणे, केस व नखे कापणे इत्यादी कामे कटाक्षाने टाळा. नियम चौथा, भगवान लक्ष्मी नारायणाचे विधिवत अभिषेकयुक्त पूजन सकाळी घरी व मंदिरात करा. पाचवा नियम, ओम विष्णवे ओम विष्णवे नमः, ओम विष्णवे नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः असा पाच पाच मिनिटे आपल्याला लक्ष्मी नारायणाचा मंत्र जप मंदिरामध्ये बाजूला बसून करायचा आहे. मंत्र जप सतत माळेविना थोड्या थोड्या मोठ्या आवाजात सुरू ठेवायचा. सहावा नियम, शक्य असतं रात्री थोडे जागरण करून भगवान विष्णू संबंधी भजन कीर्तन करा. सातवा नियम, विष्णू सहस्त्रनाम पठन करा. आठवा नियम, ब्राह्मण देवतांना दान धर्म अवश्य करा. उदाहरणार्थ अन्न, वस्त्र, जानवे जोडप, दक्षिणा इत्यादी. गरिबांना अन्न वस्त्र द्या, हा नववा नियम. आता दहावा नियम, हरिवासर काळ कालच संपलेला आहे, त्यामुळे अर्थात हरिवासर काळ जो आहे तो उद्या सकाळच्या संपणार आहे. अकरावा नियम, उद्या सकाळच्या देवपूजेतील महाप्रसाद ग्रहण करून आपण या एकादशीचा उपवास सोडायचा आहे. धन्यवाद मित्रांनो. हरि ओम शिवा महादेवा.